अखिल भारतीय बैलगाडा संघटना, ठाणा, रायगड, मुंबई, पालघर. किशोर तात्या आणि राहुलभाई पाटील यांची जी शर्यत झाली काल खिडकाळी या मैदानात रामश्याम, ती शर्यत कमिटीच्या नियमानुसार बरोबरीची घोषित केली जाईल आणि अन्यथा राहुलभाई पाटील हे काय कमिटीच्या अगेन्स्ट जात नाही. अन्यथा मागच्या वेळी पण त्याही जे काय नियम होते ते तोडले नव्हते आणि पालन केलं. त्याच्यानंतर त्यांचा बैल स्वतः येत नव्हता मैदानात, परंतु नंतर त्यांचा बैल आला मैदानात आणि बैलावर आपण काय बंदी ठेवली नव्हती आणि दुसरे पण केलं त्यांना पण बैलावर बंदी नाही केली आपण.
साहेबांसोबत स्वतः बस. भोसले साहेब, चला.
आणि राहुलभाई पाटील आता सध्या बाहेर आहे, त्यांचा फोन लागत नाही. मी दोन वेळा लावलं आणि लागलं तर मी त्यांच्याशी बोलून घेईल, परंतु ह्यो कोणी याच्यावर बोलू नका. खिडकाळी एक तुम्ही खिडकालीचे आयोजक या शर्यतीचा एक बरोबरी सामन्याचा बक्षीस दिला जाईल हे मात्र मी खात्री देऊन सांगतोय. आणि अध्यक्ष साहेब, उपाध्यक्ष साहेब, कार्याध्यक्ष साहेब, सचिव, खजिनदार याही जरा याचे लक्ष घ्यावे.